मित्रांनो, आई कुठे काय करते या मालिकेच्या आजच्या भागामध्ये Yash nitin ला म्हणतो की nitin सर जरा बाजूला या, मला तुम्हाला काहीतरी सांगायचं आहे. मग आता असं म्हणून ते रवीनाला सांगून जरा बाजूला जातात. त्यावेळी आता nitin विचारतो काय झालं Yash? तेव्हा Yash म्हणतो की खूप मोठी गडबड झाली आहे, कारण आत्ता जी फुटेज पाहिलं ना त्या फुटेजमध्ये संजना ही आईच्या घरातून बाहेर डायरी घेऊन जाताना आपल्याला दिसली. मग ती डायरी कोणती होती तुम्हाला माहीत आहे का? त्यावेळी आता तो विचारतो नक्की कोणती होती? मग आता Yash म्हणतो ती डायरी आहे ना ती मिहीरच्या आईची डायरी आहे. तेव्हा हे ऐकताच आता nitin ला मोठा धक्का बसतो. मग आता Yash पुढे म्हणतो मी तुम्हाला म्हणालो होतो ना की संजनाचा प्लॅन काय आहे ते फक्त आईला हरवणं आणि त्यासाठी ती कोणत्याही थराला जाऊ शकते. तुम्हाला आता समजलं असेल, कारण आपल्याकडे खूप मोठा आता एव्हिडन्स आहे. मग आता nitin म्हणतो हो. त्या दोघांनाही आता संजनाचा प्रचंड राग आलेला असतो. तेव्हा आता रवीना विचारते सर काही अडचण आहे का हो? मला सांगा ना तुम्ही असेल तर, काही फुटेज डिलीट करायचं आहे का? त्यावेळी Yash म्हणतो नाही रवीना, it's okay, सगळं काही ठीक आहे, पण हे जे फुटेज आहे ना ते आम्ही घरी घेऊन जाऊ शकतो का? मग आता ती म्हणते हो ऑफकोर्स, का नाही. मग आता Yash आणि nitin हे दोघेही एकमेकांकडे पाहू लागतात, कारण ते दोघेही आता मिळून संजनाचं बिंग सर्वांसमोर फोडणार असतात. दुसरीकडे हॉलमध्ये आप्पा आता फिरत असतात. त्याचवेळी अभि घरी येतो. तेव्हा अभिला पाहताच आप्पा विचारतात बाळा अरे ही काय घरी यायची वेळ आहे का? तो म्हणतो काय करू मग आप्पा, अहो एक्स्ट्राचं काम मला आता करावंच लागते आणि बिझनेससुद्धा एवढा चालत नाही आहे, मी काय करू ना मला कळतच नाही. त्यावेळी आता आप्पा विचारतात बाळा हे सगळं काही ठीक होईल, तू काळजी करू नकोस, फक्त तू प्रामाणिकपणे कष्ट करत राहा. त्यावेळी तो म्हणतो हो आप्पा ते होईलच ठीक, परंतु अजून किती दिवस? आता जानकी मोठी होत चालली आहे आणि मला अनघाच्या वडिलांचे पैसेसुद्धा फेडायचे आहेत, कसा बिझनेस करू मी मला कळतच नाही, माझी मान पार गुडघ्यात आली आहे आता. त्यावेळी आप्पा म्हणतात असा धीर खचून नाही चालत, तुझ्या पाठीमागे तुझं सर्व कुटुंब आहे, आज ना उद्या प्रामाणिकपणे कष्ट केल्यानंतर यश हे येतंच आणि ते यश एवढं असतं की आपल्याला सुद्धा विश्वास बसत नाही, यावर फक्त पेशन्स आणि प्रामाणिक कष्टच महत्त्वाचे असतात बाळा. मग आता तो म्हणतो हो ते सगळं काही ठीक आहे, पण तुम्ही म्हणताय ना तसं अनघाचा विश्वास माझ्यावर नाही आहे आप्पा. अहो आता मला माझं लायसन्स पुन्हा मिळालं आहे, परंतु मला नोकरीही कुणी देत नाही आहे, काय करावं ना कळतच नाही.
तेव्हा अनघाचा तुझ्यावर खूप विश्वास आहे, फक्त ती दाखवत नाही, कारण तू योग्य मार्गावर यावा यासाठी. अजून किती दिवस असं चालणार या भीतीने आणि जानकीच्या काळजीने तिचा जीव वरखाली होतो. बाकी प्रेमाचं म्हणशील तर अनघा खरंच तुझ्यावर मनापासून प्रेम करतेच आहे. तेव्हा मला ना आता या सगळ्या गोष्टीचा खूप कंटाळा आला आहे, काय करावं सुचत नाही. मग आता तूच जर असं म्हटलास तर जानकी आणि अनघा कुणाकडे पाहणार असं आप्पा विचारतात. मग आता अभि म्हणतो, आप्पा तुम्हाला एक मनातील गोष्ट सांगू का? मला जानकीला आणि अनघाला जगातील सर्व सुख द्यायची आहेत. मला जानकीची आणि अनघाची सर्व स्वप्न पूर्ण करायची आहेतच. त्या दोघींना काहीही कमी पडू द्यायचं नाही आहे, पण माझ्याच्याने काहीच होत नाही. आप्पा माझं अनघावर प्रचंड प्रेम आहे, मी कधी बोलून दाखवत नाही, परंतु मी तुम्हाला सांगू का, जर अनघा मला सोडून गेली ना तर मी नाही जगू शकत. तेव्हा आप्पा म्हणतात, तिचं तुझ्यावर खूप प्रेम आहे बाळा, ती नाही सोडून जाऊ शकत. तेव्हा तो म्हणतो, अनघा खूप श्रीमंतीत वाढलेली आहे, इथे आल्यापासून ती प्रत्येक गोष्ट ॲडजस्ट करते आणि मला ते दिसतंय, असं म्हणून तो आता तेथून जातो. आप्पा म्हणतात, तू त्यांची सर्व स्वप्न पूर्ण करशील, माझा आशीर्वाद आहे तुझ्या पाठीमागे. एकच गोष्ट तू कर, आता जेवण करून घेतो. म्हणतो, नाही मला भूक नाही आहे, सकाळी खूप महत्त्वाची मीटिंग असल्यामुळे लवकरसुद्धा जायचं आहे, असं म्हणून तो झोपायला जातो. तेवढ्यातच आता Yash देखील तेथे येतो. तो जरा चिंतेत असतो, कारण संजनाच्या ह्या अशा वागण्यामुळे त्याला त्रास झालेला असतो. तो म्हणतो, आप्पा तुम्हाला सांगू, अहो आपल्याला जे वाटत होतं ना तेच घडतंय. त्यावेळी आप्पा विचारतात, काय झालं बाळा, मला सांग ना. संध्याकाळी काही प्रॉब्लेम नको म्हणून Yash आता काहीही न बोलता तसाच तेथून जातो. तर दुसऱ्या दिवशी आता Arundhati ने दोन पिशव्याच भरून आता nitin पुढे ठेवलेले असतात. तेव्हा तो विचारतो, हे काय आहे? मग आता मी सगळं खायचं सामान याच्यामध्ये भरून ठेवलं आहे आणि घरी केलेलं आहे, त्यामुळे वर्षाची काळजी घ्या आता आणि तिला म्हणावं अजिबात हालचाल करू नकोस. त्यावेळी आता nitin म्हणतो, अगं एवढ्या धावपळीत तू कशाला काही बनवायचं Arundhati? ती म्हणते, अहो माझ्याकडे भरपूर वेळ होता म्हणून मी हे सगळं काही बनवलंय. जिगरचं काय झालं, कारण त्याची ही शाळा सुरू झाली असेल, अभ्यास बुडायला नको, त्याला माझ्याकडे पाठवून द्या आणि तुम्ही फक्त वर्षाची काळजी घ्या. तेव्हा तो म्हणतो, हो मी वर्षाची काळजी घेतच आहे आणि जिगर त्याच्या आजीकडे गेलाय, त्यामुळे माझ्या डोक्यावरचं एक टेन्शन तरी सध्या गेलंय. आता फक्त वर्षाची काळजी घेणं आणि तिला बरं व्हायचंय माझ्यासाठी आणि जिगरसाठी. तेव्हा Arundhati खूप विश्वासाने सांगते, हो ती बरी होणारच, तुमच्यासाठी, आपल्या सर्वांसाठी, जिगरसाठी, आणि ती लवकरात लवकर आपल्यामध्ये सुद्धा येईल. तेव्हा आता nitin ला खूप भारी वाटतं. तेव्हा आता Arundhati म्हणते, बरं मी निघू का आता? तेव्हा nitin म्हणतो, थांब ना Arundhati, अगं सोशल मीडियावर तुझे आणि मिहीरबद्दल खूप मेसेजेस येत आहेत की तुमची जोडी प्रेक्षकांना खूप आवडते, स्पर्धेमध्ये तुम्ही सर्वांनी यावं अशी असं सर्व प्रेक्षकांना सुद्धा वाटतंय. तेव्हा Arundhati म्हणते, हो मला Yash ने सगळं सांगितलंय.
तेव्हा Arundhati आता जरा टेन्शनमध्ये असते. nitin विचारतो काय झालं. मग आता Arundhati म्हणते फक्त महिन्याभराची मुदत अनिरुद्ध आणि संजनाने दिली होती, मग आता ती संपत आली, मला ना खूप टेन्शन आले. तेव्हा आता nitin म्हणतो तुला एक सुचवू का Arundhati, जर तुला राग येणार नसेल तर जे पैसे तुझ्यासाठी आशूने ठेवले होते ते पैसे मी अजून तसेच ठेवले आहेत, म्हणजे जो चेक आहे ना तो गोरगरिबांमध्ये अजून मी दिला नाही आहे. मला माहीत आहे तुला त्याची खूप गरज आहे, परंतु तू पैसे घेत नाही. तू महिन्याभरामध्ये एवढे पैसे कुठून उभे करणार आहेस? तू हा चेक घे आणि लगेच संजना आणि अनिरुद्धला देऊन टाक त्यांचा शेअर. ऐक अगं माझं Arundhati, आशूने तुझीच सोय करून ठेवली होती ही. तरीही Arundhati आता नाही म्हणते आणि तेथून जाते. दुसरीकडे घरातील सर्वजण आता चहा पिण्यासाठी बाहेर हॉलमध्ये बसलेले असतात. आप्पा आता पेपर वाचतच म्हणतात की अरे कोकणामध्ये धोधो पाऊस पडतोय. मग आता संजना तेथे येत म्हणते हो ना, आपल्या घरातही काही दिवसांनी धोधो पाऊस पडेल, कारण घर एवढं गळतंय ना, किचनमध्ये गळतंय, आमच्या रूमचा तर काही दिवसांनी आता लेकच होईल, म्हणून मी म्हणतीये की रिडेव्हलपमेंट करा म्हणून. त्यावेळी आता सर्वांना धक्काच बसतो की हिने काढलाच तो पुन्हा विषय उकरून. मग आता अनिरुद्ध म्हणतो की नाही, काही दिवसात मी रिपेअर करून घेतोय घर, तुम्ही शांत बसा सर्वांनी. मग आता संजना म्हणते तू किती दिवस अजून त्या घराची डागडुजी करणार आहेस? अरे अविनाश आणि विशाखाचा देखील वाटा आहे ना त्या घरामध्ये, मग त्यांनीसुद्धा करायला हवा जरा खर्च. मग आता झालं का तुझं पुन्हा सुरू असं कांचन विचारते. त्यावेळी आता ती म्हणते हे काही खोटं आहे का? मी जे आहे ना ते तोंडावर आणि स्पष्टपणे बोलते, तुम्हाला जर वाईट वाटत असेल तर त्याचं एवढं वाटून घेऊ नका, पण माझं खरंच आहे. त्याचवेळी आता बरोबर आहे असं अभि म्हणतो, कारण खरंच घर खूप गळायला लागलंय. नंतर तेथे आता Yash येतो आणि आप्पांना म्हणतो आप्पा तुम्हाला सांगू का, अहो एक काम खूप छान झाले, मी माझ्या सर्व फ्रेंड सर्कलमध्ये सांगितले आईला होट करा म्हणून. तेव्हा संजना आता हसतच म्हणते हे किती बालिशपणाचं आहे, शोमधून बाद झाल्यानंतर एलिमिनेट झाल्यानंतर कुणाला पुन्हा शोमध्ये घेतात का, तू पाहिलंय का कधी Yash? तेव्हा शेवटच्या क्षणी काहीही होऊ शकतं आणि होणारच आहे असा काहीतरी चमत्कार असं आरोही आणि Yash म्हणत असतात. त्याचवेळी Arundhati आता तेथे येते आणि कांचनला तिचा चष्मा देत आप्पांना देखील त्यांची औषधं देते. मग आता आप्पा विचारतात काय गं कांचन, तू Arundhati ला चष्मा आणायला सांगितला? मग आता ती म्हणते तुम्ही कसं Arundhati ला औषधं आणायला सांगितली, मग मी चष्मा आणायला सांगितलं तर त्यात कुठे काय बिघडलं? त्यावेळी Arundhati हसतच म्हणते आप्पा असू द्या हो, मी परकी आहे का? तेव्हा संजना आता उद्धटपणाने हो असं म्हणते. अगं तू आता परकी आहेस, परंतु हे जे मानलेलं नातं वगैरे आहे ना त्याला काहीही अर्थ नाही आहे. आता Arundhati ला खूपच वाईट वाटतं.
त्याचवेळी आता Yash हसतच म्हणतो, आई तुला एक माहिती आहे का? अगं मला आज एक गोष्ट सापडली, मिहीरच्या आईची जी डायरी होती ना ती. तेव्हा हे ऐकताच Arundhati आनंदाने विचारते, हो का, खरंच का रे बाळा? बरं झालं माझ्या डोक्यावरचं टेन्शन गेलं. आज त्या लेकराला भेटून मी पटकन ती डायरीसुद्धा देते त्याला, म्हणजे त्यालाही आनंद होईल. मग आता संजनाला जरा धक्काच बसतो की ही डायरी त्याला कशी सापडली. त्याचवेळी अरू विचारते, काय रे बाळा, तुला ही डायरी कुठे सापडली? मग आता तो म्हणतो, संजनाच्या कपाटात. तेव्हा लगेच आरोही ती डायरी Arundhati कडे देते. मग आता संजनाच्या कपाटात असं सर्वजण विचारू लागतात. तेव्हा संजना विचारते, ए माझ्या कपाटात सापडण्याचा काय प्रश्न? मग आता तो म्हणतो, चालत गेली असेल तुझ्या कपाटामध्ये. त्यावेळी Yash आता उलट तपासणी करत विचारतो, तुला खरंच या डायरीबद्दल माहीत नव्हतं का? तेव्हा ती म्हणते, नाही माहीत नाही मला त्या डायरीबद्दल, तुला किती वेळा सांगू? मग आता कशी ती डायरी तुझ्या कपाटात गेली असं Yash पुन्हा पुन्हा विचारतो. तेव्हा काय संबंध त्या डायरीचा आणि संजनाचा असं अनिरुद्ध विचारतो. तेव्हा Yash म्हणतो, कसं आहे ना बाबा, अहो मिहीरच्या आईची ती डायरी होती. मिहीरच्या आईने स्वतःच्या हस्ताक्षरामध्ये त्यामध्ये रेसिपी लिहिल्या होत्या आणि शोधूनसुद्धा सापडणार नाहीत ना, एवढ्या छान छान रेसिपी त्यामध्ये आहेत. आणि याच डायरीतल्या रेसिपीज आईच त्या कॉम्पिटिशनमध्ये करत होती, पण काही लोकांना ते पाहावलंच नाही असं म्हणून तो संजनाकडे पाहतो. तेव्हा आता Yash म्हणतो, आप्पा तुम्हाला सांगू का, ही डायरी संजनाने चोरली. संजना आता धावतच त्याच्या अंगावर जाते आणि विचारते, Yash तू काहीही का बोलतोस, मी ती डायरी का चोरेन? त्यावेळी आता अनिरुद्ध हा रागातच उठतो आणि म्हणतो, माझ्या बायकोवर असे आरोप केलेले चालणार नाही, ही कुठली भाषा रे तुझी Yash? मग आता Arundhati म्हणते की अरे तू हे असं का करतो Yash बाळा, असं कुणावरही आरोप करू नयेत. तेव्हा Yash म्हणतो, आई तुला माझं बोलणं हर्ष वाटत असेल, परंतु ही रियालिटी आहे. मग आता संजना म्हणते, असं का करतोस तू? अरे तुला माहीत तरी आहे का मी ती डायरी का चोरेन? आणि Arundhati फायनल राऊंडमध्ये गेली नाही, मी राऊंडमध्ये फायनल गेले तर याचं दुःख होतंय का तुला? पुढे आता अनिरुद्ध म्हणतो की सर्वांसमोर आता संजनाची नाक घासून माफी मागायची असं तो खूप रागात म्हणतो. तेव्हा सर्वांना जरा धक्काच बसतो. तेव्हा मी माफी वगैरे काही मागणार नाही, कारण ही डायरी तिच्याच कपाटात सापडल्याचं Yash म्हणतो. मी न सांगता तिच्या कपाटाला हात लावला हे खरं असेल, ही तिच्या कपाटात ही डायरी सापडली हे आपल्याला नाकारता येणारच नाही. तेव्हा अनिरुद्ध रागातच विचारतो, असं कसं बोलू शकतोस तू Yash, संजनावर असले आरोप करू नकोस, ती असं नाही करणार कधी. तेव्हा कांचन देखील आता संजनाला जा विचारू लागते. मग आता संजनाची बोलतीच बंद होते. तेव्हा Yash म्हणतो, आजी अगं मीच तुला सांगतो संजनाचा नक्की मेन हेतू काय आहे, कारण आई या डायरीमधल्या रेसिपीज करत होती ना, तेव्हा संजनाला माहीत झालं की आई ही स्पर्धा जिंकणार आणि तिचा हा मोटो असल्यामुळे तिने ती डायरीच लपवली. मग संजना आता नाहीच म्हणत असते तर Yash म्हणत असतो की तुझ्या कपाटातूनच मी घेतली ती डायरी. तेव्हा ती म्हणते तू कशी डायरी घेणार? अरे कारण ती डायरी मीच जाळून टाकली होती. आता असं म्हटल्याबरोबरच संजना तिच्या तोंडून तिने केलेला गुन्हा कबूल करते. त्यामुळे घरातील सर्वांना मोठा धक्काच बसतो. Yash आरोही एकमेकांकडे पाहून हसतात, कारण त्या दोघांनी संजनाची अशी अवस्था केलेली असते की ती खरं बोलेल. मग आता ती खरं बोललेली असते, तिच्या चेहऱ्यावरचा रंगच उडतो. अनिरुद्ध रागातच तिच्याकडे मग पाहू लागतो. आता त्याचवेळी Yash हा लगेच टी व्हीवर ते सर्व काही C C T V footage दाखवतो, ज्यामध्ये संजना ही Arundhati च्या घरातून बाहेर येताना डायरी घेऊन येताना दिसत असते. त्यावेळी आता सर्वजण रागातच तिच्याकडे पाहू लागतात. मग आता Yash म्हणतो, आप्पा तुम्हाला सांगू का, अहो हा व्हिडिओ मी नाही शूट केला, हा रवीनाने शूट केला आहे. ज्या दिवशी आई घरी नव्हती तेव्हा रवीनाने आपल्या घरातील सर्वांचा इंटरव्ह्यू घेतला होता, तुम्हाला आठवतंय ना? मग आता आप्पा म्हणतात, हो बाळा मला चांगलंच आठवतंय. मग मी त्या इंटरव्ह्यूमध्ये जेव्हा रवीनाला आईचं घर दाखवत होतो ना, तेव्हा हर्षने हा व्हिडिओ शूट केला होता आणि नेमकी त्याचवेळी संजना ती डायरी घेऊन बाहेर येत. तर Yash म्हणतो, संजनाच्या हातात जी डायरी आहे ना ती ओरिजिनल डायरी होती आणि तीच संजनाने जाळून टाकली, त्या दिवशी मी पाहिलं होतं. आणि मग मला नंतर समजलं त्या डायरीबद्दल, कारण त्याचं एक पान छोटंसं खाली पडलं होतं, त्यामध्ये रेसिपीज होत्या. तेव्हा आता अनिरुद्धला देखील आठवतं की त्या दिवशी संजनाने एका घमेल्यामध्ये जाळ केला होता. तेव्हा मी तिला विचारलंसुद्धा होतं हे काय आहे, तर ती म्हणते की बाहेर गारवा असल्यामुळे मी जरा शेकोटी पेटवली आहे. मग आता अनिरुद्ध समोरसुद्धा संजनाचा हा खोटेपणा येतो. तेव्हा सर्वजण आता संजनावर खूपच ओरडत असतात. कांचन देखील आता तिला खूपच सुनावते. Arundhati आता पुढे येते आणि म्हणते, काय गं, तुला तुझ्यावर अजिबात विश्वास नाही आहे का संजना? तुला हवी होती तर माझ्याकडून घ्यायची होती ना, स्पर्धा संपल्यानंतर पुन्हा द्यायची होती. मिहीरच्या आईची डायरी तुला असा घेण्याचा हक्क दिलाच कोणी आणि जाळून टाकण्याचा सुद्धा, असं म्हणून ती खूपच चिडते. तू सांगितलं असतं तर मी नक्कीच तुला ती डायरी दिली असती, मी आता मिहीरला काय सांगू, असं म्हणून Arundhati आता खूपच रडू लागते. तेव्हा Yash म्हणतो, आई काळजी करू नको, आपण मिहीरला समजावू. मग आता Yash म्हणतो, तुम्हाला एक सांगतो मी घरातील सर्वांना. संजना म्हणते, एक मिनिट Arundhati, अशी रडायची नाटकं उगीच करू नकोस. हे बघ, माझा हेतू आता साध्य झाला आहे. प्रेमात आणि युद्धात सगळं काही माफ असतं, त्यामुळे ती डायरी जाळली तर एवढं काही घडलेलं नाही आहे. मग आता Yash म्हणतो, तुला सांगू का एक संजना, आई फायनल राऊंडमध्ये का नाही गेली ते फक्त तुझ्यामुळे, कारण तूच काहीतरी नक्की केलं असणार. तेव्हा संजना म्हणते, मग एका तरी कॅमेऱ्यामध्ये कॅप्चर झालं असतं ना, मी काही केलं असतं तर, नाही झालं ना ते कॅप्चर पण. तेव्हा आता Arundhati संजनाकडे खूप रागात पाहत असते. तर आता मित्रांनो, पुढील भागामध्ये आता स्पर्धेचा शेवटचा राऊंड असतो. शेवटचा राऊंड असल्यामुळे घरातील सर्वजण आता तेथे असतात. Arundhati मिहीर मात्र तेथे आलेले नसतात. तर अंकुश हा सर्वांना सांगतो की आता हा स्पर्धेचा शेवटचा राऊंड आहे, परंतु पब्लिकच्या जबरदस्त वोटिंगमुळे आपण तिसऱ्या जोडीला इथे बोलवत आहोत. मग आता संजना अनिरुद्धला म्हणते, बघ आता आपणच जिंकणार, कारण Arundhati नाही आहे इथे. तेवढ्यातच Arundhati आणि मिहीर शर्मा या दोघांचं स्वागत त्या मंचावर होतं. हा मिहीर त्याचबरोबर Arundhati ला पाहून संजनाला दिवसा तारे दिसतात. अशाच मालिकेंची पुढील भाग पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा.